नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दोन महिन्यांपूर्वी गर्लफ्रेंडची हत्या झाली होती. मृतदेह शोधताना पोलिसांना अक्षरशः घाम फुटला होता. वसईच्या तरुणाचा दृश्यमपेक्षाही खतरनाक प्लॅन. पण हा प्लॅन नेमका काय होता आणि त्याने तो कसा घडवून आणला याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लग्नासाठी तगादा लावत असल्याने बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडची दृश्यम स्टाईल हत्या केली आहे. पंचवीस वर्षांची तरुणी बॉयफ्रेंडकडे वारंवार लग्नाचा आग्रह करत होती. यातून आरोपीने डिसेंबर दोन हजार चोवीस साली प्रेयसीची हत्या केली. गुन्हे शाखा तीनच्या पथकाने या प्रकरणाचा छडा लावत मयत तरुणीचा प्रियकर अमित सिंग याला बेड्या ठोकल्या आहेत. वसईच्या गिरीज येथे राहणाऱ्या अमित सिंग वय अठ्ठावीस या तरुणाचे उत्तर प्रदेशच्या गोरखपूरमध्ये राहणाऱ्या प्रिया सिंग वय पंचवीस या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. अमित याच्या मालकीच्या वसईत दोन बेकऱ्या आहेत, तर प्रिया ही उच्च शिक्षित होती. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून प्रिया ही बेपत्ता होती. तिच्या कुटुंबियांनी तिच्या बेपत्ता झाल्याची तक्रार देखील उत्तर प्रदेशच्या स्थानिक पोलीस ठाण्यात दिली होती. यानंतर पोलिसांना प्रियाचा मोबाईल दिल्लीमध्ये आढळला होता, पण तिचा काहीच शोध लागत नव्हता. त्यामुळे प्रियाच्या बेपत्ता होण्याच्या मागचे गूढ काय होते हे अजूनच वाढले होते. पोलिसांनी अमित सिंग याच्याकडे दोन वेळा चौकशी देखील केली होती, पण प्रियाला दिल्लीला जाणाऱ्या ट्रेनमध्ये आपण बसवले असं तो वारंवार सांगत होता. गोरखपूर जिल्ह्याच्या एम पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवांशू सिंग यांनी दिल्लीत तपास केल्यानंतर प्रियाच्या मोबाईलचे शेवटचे लोकेशन वसई निघाले. यानंतर त्यांनी बुधवारी गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मदत मागितली. गुन्हे शाखा तीनच्या पथकाचे प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाहूराज रणावरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे यांनी तपास देखील सुरू केला. प्रियकर अमित सिंग याने पंचवीस डिसेंबरलाच प्रियाची हत्या करून तिचा मृतदेह वसई पूर्वेच्या पोमान गावाजवळील निर्जन जागेत फेकून दिला होता. पोलिसांनी घटनास्थळावरून कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह हस्तगत केला आणि अमित सिंगला अटक केली. अमित सिंग याने प्रियाची गळा दाबून हत्या केली. यानंतर त्याने गाजलेल्या दृश्यम सिनेमाची युक्ती वापरली. त्याने प्रियाचा मोबाईल दिल्लीत जाणाऱ्या ट्रेनमध्ये टाकला. त्यामुळे पोलिसांची दिशाभूल झाली आणि पोलीस दिल्लीत तपास करत राहिले. याबाबत माहिती देताना गुन्हे शाखेचे उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी सांगितले की प्रिया आणि अमित यांचे मागील दीड ते दोन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. प्रिया लग्नाचा तगादा लावत असल्याने अमितने तिचा काटा काढण्याचे ठरवले. त्याने तिला वसईमध्ये नाताळ बघण्यासाठी बोलावले होते. त्यानंतर त्याने प्रियाची गळा दाबून हत्या केली आणि मृतदेह पोमन गावाच्या झुडुपात फेकून दिला. गुन्हे शाखा तीनच्या पथकाने या प्रकरणाचा छडा लावला आहे. तर अतिशय भयंकर असं कृत्य घडलेलं आहे आणि हे कृत्य घडल्यानंतर तुम्हालाही थोड्या वेळासाठी हे एक सिनेमाचं दृश्य वाटू शकतं, पण हे सिनेमाचं दृश्य नसून वास्तव्यात ही घटना घडलेली आहे. तर याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.